हरिभक्त परायण डॉक्टर सौ अवंतिका अभिजित टोळे सध्या मुंबई विद्यापीठातील कीर्तनशास्त्र विभागात निमंत्रित व्याख्याता म्हणून कार्यरत आहे. त्यांनी तिरुपतीच्या राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठातून संस्कृत व्याकरणात विद्यावारिधी पीएच डी ही पदवी प्राप्त केली आहे. तत्पूर्वी कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक येथून एम ए संस्कृत व्याकरण प्रथम श्रेणीत प्रथम क्रमांक सुवर्ण पदकांसह प्राप्त केलाय. त्यांच्यावर बालपणापासूनच आध्यात्मिक संस्कार झाले होते. त्यामुळे शालेय तसेच महाविद्यालयीन जीवनात उज्ज्वल यश प्राप्त करून देखील त्यांनी कीर्तनाचा मार्ग निवडला. वयाच्या बाराव्या वर्षापासून कीर्तन सेवेस प्रारंभ केला. नागपूरच्या शक्तिपीठातून त्यांनी नारदीय कीर्तनाचे प्राथमिक प्रशिक्षण घेतले. त्यांनी महाराष्ट्रासह बृहन्महाराष्ट्रातील विविध शहरात कीर्तन सेवा सादर केली आहे. झी मराठी वाहिनीवर त्यांची अवघाची संसार ही स्त्री संत विशेष मालिका लोकप्रिय झाली आहे. तसेच त्या भगवद्गीता, भागवत इत्यादी शास्त्रग्रंथावर निशुल्क साप्ताहिक अभ्यासा अभ्यासवर्गाचे अध्यापन करतात. विविध वक्तृत्व, गायन, श्लोक पाठांतर स्पर्धांमध्ये अनेक त्यांनी पारितोषिके प्राप्त केली आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागातर्फे नाट्यसंगीतात त्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. संगीताचा वारसा आई स्वर्गवासी सौ कल्याणी किशोर देशमुख यांच्याकडून, संस्कृत वाङ्मयाची आवड वडील श्री किशोर देशमुख यांच्याकडून मिळालेली आहे. साहित्य, तत्वज्ञान, कीर्तन इत्यादी अनेक विषयांवर त्यांनी निमंत्रित व्याख्याने देखील दिली आहे.
कुणी म्हणेल नुकताच गुढीपाडवा बंपर ड्रॉ लागलाय आम्हाला, म्हणून आम्ही भाग्यवान आहोत. मला सांगा, लॉटरी लागताना खूप भाग्य असतं, पण त्याची जी ड्युटी कापल्या जाते तीस टक्के चाळीस टक्के, ती देताना कसं वाटलं? नाही म्हणे वाईट वाटलं जरा. मग कसलं आलंय भाग्य? कुणी म्हणेल नखात रोग नाही आमच्या, म्हणून आम्ही वंदनीय आहोत, आमच्यासारखे भाग्यवान कुणीही रोगी निरोगी कोणी दिसत नाही, ज्याचे श्वास संपले चालले त्यांना घेऊन, मग कशाला भाग्य म्हणायचं? घरासमोर मोटारींची, गाड्यांची, नवीन नवीन ब्रँड्सच्या कार्सची रांग असणं याला भाग्य म्हणायचं? हाच प्रश्न जेव्हा आचार्यांना विचारला, आचार्य म्हणजे श्रीमद आद्य शंकराचार्य, त्यामुळे समोरच्यांनीच मोठ्यांदा गजर करायचा, टाळ्या वाजवायच्या आणि मागच्यांनी अशा अष्टपुत्र आणि पंचकन्या आम्हाला आहेत म्हणून आम्ही भाग्यवान आहोत असा पूर्वीच्या काळी समज होता, म्हणून सांगते. याच्यावर आमचं उत्तर असं आहे की अहो, लेंढार पशु समव्याला म्हणून का थोर तो झाला या जगी. अष्टपुत्र आणि पंचकन्या आम्हाला आहेत म्हणून आम्ही खूप भाग्यवान आहोत. पतिः श्रीरामचंद्र पूर्वेषाम अस्माकं कुलदैवतम श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. गजर करताना माग
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.